जय हिंद. तर आजचा हा व्हिडिओ थोडासा म्हणजे टॉपिक थोडासा इंटरेस्टिंगच आहे बघा. जो AI आपल्याला कपडे घालू शकतो तो AI काही पण करू शकतो, ठीक आहे. त्यामुळं हा विशेष ट्रेंड जो साडीचा सध्या ट्रेंड चालू आहे या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. म्हणून तुम्ही फोटो अपलोड करण्यापूर्वी 100 वेळा विचार करायला पाहिजे आणि सावध व्हायला पाहिजे. ते कसं आता आपल्याला तुम्हाला एका उदाहरणाच्या माध्यमातून समजून सांगतो. आता कालच ही गोष्ट झाली, त्यामुळं मी हा व्हिडिओ घेतोय. मी एक शिक्षक आहे, मला जाणीव आहे या गोष्टीची, पण हा जो टॉपिक आहे हा घेणं पण तितकाच जास्त गरजेचं होता. एक मुलगी आहे, त्या मुलीनं एक फोटो टाकला पंजाबी ड्रेसवरचा, ठीक आहे. आणि त्या पंजाबी ड्रेसला तिनं सांगितलं की AI मध्ये कन्वर्ट करून द्या. पंजाबी ड्रेसवरचा जो फोटो आहे त्याला कन्वर्ट केलं की हॅशटॅग साडी ट्रेंडमध्ये मला कन्वर्ट करून द्या फोटो. AIनं ज्यावेळेस तिचा फोटोला साडी ट्रेंडमध्ये कन्वर्ट केलं त्यावेळेस काय झालं माहिती आहे का, त्या फोटोवरती त्या मुलीच्या हातावरती एक तीळ होता, ठीक आहे. आणि तिचा जो फोटो आहे त्या फोटोमध्ये पण AI ट्रेंडवाला साडीवाला जो फोटो आहे त्याच्यामध्ये पण तिच्या हातावरती तो तीळ आला. आणि विचार करा ना, तिने ज्यावेळेस फोटो अपलोड केला ना तो पंजाबी ड्रेसचा असा फुल स्लीववाला पंजाबी ड्रेस होता आणि ह्याच्या हातावरती तीळ होता, पण तिनं जे फोटो बनवायला लावला त्या फोटोच्या हातावरती तीळ आला कसं काय? मग इथून सगळ्या गोष्टी बदलायला लागल्या, इथून विचार करायला लागले. आणि ज्यावेळेस याचा विचार करत सर्चिंग करायला सुरू झाली, सायबरवाल्याने याचा ज्यावेळेस विचार केला त्यावेळेस एक गोष्ट लक्षात आली की या मुलीच्या हातावरती जो व्हिडिओ, या मुलीच्या हातावरती जो तीळ आहे, याच तिळासारखा तिच्या हातावरती तीळ दिसणारा जो एक फोटो आहे तिनं कधीतरी स्नॅपचॅट इंस्टाग्रामवरती अपलोड केला होता. म्हणजे AI ज्यावेळेस फोटो बनवत असते त्यावेळेस त्या चेहऱ्याला मॅच होणारे जितके पण चेहरे आहेत या सगळ्या चेहऱ्यांना ते त्याचा अभ्यास करते, ॲनालिसिस करते आणि त्याच्यापासून नवीनवाला चेहरा बनवत असते. किंवा तुमचा अति सुंदर दिसणारा किंवा त्या फोटोमध्ये सर्वात सुंदर असं जे काही ज्या काही गोष्टी ॲड करायला पाहिजे त्या सगळ्या ॲड करून तुमचा एक चांगलावाला फोटो बनवते. तर ही गोष्ट खूप जास्त घातक आहे. आता ह्या मुलीने याच्याबद्दल जागरूकता दाखवली म्हणून हा पॉईंट सगळ्यांच्या समोर लक्षात आला. पण याच्यापेक्षा पण असे काही प्रकरण आहेत जे आपल्या समोर पण येत नाहीत आणि याच्यामुळं कित्येक मुलींचं आयुष्य बर्बाद होत आहे, उद्ध्वस्त होत आहे. आणि ह्यामुळंच याची एक छोटीशी जागृती म्हणून मी हा व्हिडिओ घेत आहे, याचा टॉपिक घेत आहे. याच्याबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपण जाणून घेऊयात, ज्या की आपल्या सर्वांना माहीत असणं गरजेचं आहे. AI म्हणजे नेमकं काय बघा, AI म्हणजे आपण त्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा त्याला कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणतो. कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये मशीनला मानवी विचारशक्तीची नक्कल करता येते, ठीक आहे. एक मशीन आहे, माणूस जसा विचार करते त्याप्रमाणे ती मशीन पण विचार करायला लागते. मशीन म्हणजे कम्प्युटर, ठीक आहे. AIद्वारे फोटो निर्माण करणं, AI image generation शक्य झालं आहे. हे फोटो इतके वास्तवदर्शी असतात की खरं आहे का खोटं आहे हे ओळखणं सुद्धा आता कठीण झाले.
यामुळं सृजनशीलता आली आहे, पण धोकेसुद्धा वाढलेत. आता मला इथं तुम्हाला एक गोष्ट सांगायची की तुम्ही आयुष्यामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जे व्यक्ती तुमच्यावरती प्रेम करते ती व्यक्ती तुम्ही जसे आहात तसं तुम्हाला ॲज it is प्रेम करणारी व्यक्ती आहे. ठीक आहे, तुम्ही तुमचा फोटो अपलोड करा, तुमचा फोटो AIनं बनवा, तुमचा फोटो सुंदर बनवा, तुमचा फोटो कसा पण असला तरी पण ती व्यक्ती तुमच्यावर जसं अगोदर प्रेम असेल तसंच व्यक्ती ती प्रेम करत असेल. आणि जर या जगामध्ये तुम्हाला पण असं वाटत असेल की आपण जगामध्ये आहेत तसे वास्तववादी राहायला पाहिजेत, तर आपण हे अशा डीप फेक वगैरे ह्या फोटोंचा वापर करण्याच्या ऐवजी जशी आहे तशी रियालिटी एक्सेप्ट करणं गरजेचं आहे. तुम्ही जसे दिसत असाल तसं तुम्हाला निसर्गानं सुंदर बनवलेलं आहे. तुमच्यामध्ये काही ना काही एकतरी वैशिष्ट्य आहे जी गोष्ट जगामध्ये तुम्हाला युनिक बनवते. आणि तुम्ही ही गोष्ट विसरून आपण कुठेतरी ते गोरं दिसण्याच्या किंवा आपण कुठेतरी सुंदर दिसण्याच्या, स्मार्ट दिसण्याच्या ह्याच्यामध्ये आपण नाही पडायला पाहिजे. आपण जगामध्ये असायला पाहिजे तर आपण आपली ओरिजिनल कॉपी. या जगामध्ये तुम्ही एकटे आहेत आणि ते तुम्हीच आहेत. त्यामुळं फक्त तुमचं तुम्ही ओरिजिनलनेस जरी जपलं ना, ते जगामध्ये खूप मोठी गोष्ट आहे. ह्या AI PIच्या इमेज, एडिटिंगवाल्या इमेज हे बनवून काय करणार आपण जगाला फसवायलो तर आपण स्वतःला सुद्धा फसवायलो. त्यामुळं आपण जसे आहेत तसे असायला पाहिजेत. आता इथे एक गोष्ट बघा ना, AI आपले फोटो तयार कसं करते. यामध्ये जर आपण पाहिलं तर AI photo तयार करत असताना एक मशीन लर्निंग नावाचा कन्सेप्ट आहे ज्याच्यामध्ये न्यूरल नेटवर्कचा वापर करते. इथला हा महत्त्वाचा पॉईंट लक्षात देण्यासारखा आहे की लाखो फोटोंवरती प्रशिक्षण दिलेलं आहे, ट्रेन केलेलं आहे AIला. AIमध्ये टेक्स्टचं रूपांतर फोटोमध्ये करण्यासाठी किंवा टेक्स्टचं रूपांतर इमेजमध्ये तयार करण्यासाठी काही साधनं आहेत, ठीक आहे, ज्यामध्ये AIचे महत्त्वाचे टूल्स आहेत, जसं मिडजर्नी आहे आणि डाली नावाचा स्टेबल डिफ्युजन, हे काही महत्त्वाचे टूल्स आहेत. आता ह्याची प्रोसेस कशी आहे बघा. ज्यावेळेस तुम्ही AIला सांगता की वापरकर्ता सांगते माझा टेक्स्ट प्रॉम्प्ट बनते, टेक्स्ट प्रॉम्प्ट लिहिते की मला समजा माझा असा असा फोटो आहे, त्याला या या प्रकारचं एडिट करून द्या, तर त्याला AI समजून घेते, त्याला समजते आणि फोटो निर्माण करते. काही सेकंदामध्ये वास्तवदर्शी असं चित्र तयार करते. पण या काही सेकंदामध्ये ते लाखो करोडो फोटोंना ज्याच्यावरती त्याला ट्रेन केलं आहे त्या फोटोच्या डाटाला स्कॅन करते आणि स्कॅन करून आपल्या फोटोमध्ये त्या प्रकारे इमेजमध्ये चेंजेस करायला लागते. ही गोष्ट एकदम डेंजर आहे बरोबर हो, ही साधी गोष्ट नाही. आता विचार करा ना तुम्ही, AIच्या फोटोची जे वैशिष्ट्यांचा विचार केला तर वास्तवासारखा म्हणजे एकदम रिअलिस्टिक फोटो आपल्याला भासणारा फोटो तयार करून देते. व्यक्तीचे चेहरे बदलणे असेल, व्यक्तीचे बनावट फोटो तयार करणे, हे आहेत AIची वैशिष्ट्ये. आणि यामध्ये जर बघितलं तर कल्पनारम्य अस्तित्वात नसलेले दृश्यसुद्धा तुम्ही फक्त इमॅजिन करायचा की मला न्यूटन झाडाखाली बसलेला दाखव, त्याच्यावर वरून शेप पडायला, पण पडत असताना त्या शेपला कोणीतरी बाण मारलाय आणि ते शेप झाडावरच लटकलाय, हे तुम्ही फक्त इमॅजिन करू शकता. पण AI तुम्हाला याचा फोटो बनवून देऊ शकते.
डीपफेकच्या तंत्रज्ञानाचा विचार केला तर यामध्ये इतकं रियालिटी असते, वास्तवदर्शी असते की तुम्ही खरा आहे का खोटा आहे हे ओळखू शकत नाही, तुम्ही एकदम गोंधळून जाताल. मग हा जो AI आहे याचे आपल्याला काही फायदे आहेत का नाही, का ह्या AIचे फक्त तोटेच आहेत का? तर AIचे आपल्याला फायदे पण आहेत, भरपूर आहेत. त्यामध्ये बघा, कलाक्षेत्राचा जर विचार केला तर कलाक्षेत्रामध्ये एक मोठी क्रांती आली. जाहिरात असेल, चित्रपट असेल, गेमिंग असेल, आर्किटेक्चरमध्ये असेल, याच्यामध्ये याचा भयानक असा प्रचंड उपयोग व्हायला लागला. फोटोशूट जे असतील यांचा पिक्चरचा कमी, बाहुबली पिक्चर बनवायला 2000 कोटी रुपये लागले समजा. आता AI आपल्याला फक्त 500 रुपयामध्ये बनवून देते, 500 रुपयामध्ये. लक्षात आलं का? सेम तसाच पिक्चर. सृजनशीलता, कल्पना साकार करण्यासाठी मानवाच्या हातामध्ये एक नवीन ताकद आली, एक नवीन यंत्र आले. आणि जगामध्ये मानवाकडं कधीच नव्हतं इतकं प्रगत तंत्रज्ञान म्हणलं तर ते ह्या पिढीला आले. कधी कधी तर मला वाटते की आपण ह्या पिढीसाठी, ह्या तंत्रज्ञानासाठी आपली पिढी तयारच नाही. आपल्याला AI अजून 10-20 वर्षांनी भेटायला पाहिजे होतं. कारण बघा ना, आपण त्या लेवलचे आपल्याकडे अंडरस्टँडिंग आले का, त्या लेवलचं आपल्याकडे नॉलेज आलं का? पण हे तर फायदे झाले. आता AIच्या तोट्याचा विचार करा ना. AIचे तोटे बघा, खोटी माहिती पसरवणे, फेक न्यूजसाठी AIचा वापर केला जाते, व्यक्तीची प्रतिष्ठा धोक्यामध्ये आणण्यासाठी बनावट फोटो, व्हिडिओ असतील याच्यासाठी, गुन्हेगारी आणि गैरवापर याचा तर तुम्ही इमॅजिनच नाहीत करू शकत. हे तर आता आता सुरुवात झाली. भविष्यामध्ये बघा याच्यामध्ये किती भयानक गुन्हे आपल्यासमोर येत जातात. लोकांना काय खरं काय खोटं हे सुद्धा समजेना झाले. याच्यामुळं त्यांच्या दररोजच्या आयुष्यामध्ये, त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये असेल, त्यांच्या रिलेशनशिपमध्ये असेल, माणसं एकदम मानसिक ताणतणावामध्ये चालली आहेत. अविश्वास त्यांच्यामध्ये निर्माण व्हायला, नात्यांमध्ये तणाव व्हायलेत आणि ह्याचं रूपांतर व्हायले त्यांचं आयुष्य बदलण्यामध्ये. आता ह्या तोट्यांचे काही उदाहरणं आहेत ते बघूत. याच्या तोट्यांच्या उदाहरणामध्ये बघितलं तर राजकारण्यांचे खोटे फोटो. तुम्ही मागच्या काही दिवसांमध्ये बघितलं असेल की राजकारणी जे आहेत यांचे खोटे फोटो बनवून त्यांच्या समाजामध्ये गोंधळ निर्माण करतात, त्यांची इमेज खराब करण्याचा प्रयत्न. आपण देशामध्ये हे फक्त राजकारणाच्या संदर्भात नाही तर आपण मोठ्या मोठ्या सेलिब्रिटीच्या संदर्भामध्ये पण ह्या गोष्टी पाहिल्यात. दुसरी गोष्ट जर बघितली तर सामान्य लोकांचे डीपफेक जे आहेत यामध्ये डीपफेक फोटो असतील, व्हिडिओ असेल, हे त्यांची बदनामी करण्यासाठी तयार होते. पाठीमागं तुम्ही ऐकलं असेल की रश्मिका मंदाना या ज्या अभिनेत्री आहेत यांच्या संदर्भामध्ये एक डीपफेकचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. पण हा डीपफेकचा व्हिडिओ नंतर ज्यावेळेस समोर आलाय हे जेव्हा लोकांना कळलं, जसं इथं रियालिटी चेकसाठी तुम्हाला मी सांगितलं होतं, एक मिनिट, जसं तुम्हाला रियालिटी चेकसाठी मी, चला आपण त्याच्यावरती पुन्हा एकदा चर्चा करू की आपल्याला ज्यावेळेस असे एखादा फोटो पाहायला मिळते किंवा असा एखादा डीपफेकचा व्हिडिओ येत आहे, ठीक आहे, आधी चला हा पॉईंट कंप्लीट घेऊ. तर रश्मिका मंदानाचा एक फोटो व्हायरल झाला होता, एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, तो डीपफेकनं बनवलेला होता. जेव्हापर्यंत ही गोष्ट त्यांच्या समोर आली तोपर्यंत करोडो लोकांनी तो व्हिडिओ पाहिला होता. तुम्हाला माहिती आहे ना ही गोष्ट. तर हे कशासाठी केलं होतं की फक्त बदनामीसाठी, ठीक आहे. आता अगोदर फक्त हे फक्त श्रीमंत लोकांसाठी असेल किंवा सेलिब्रिटीसाठी असेल किंवा हिरो हिरोईनसाठी असेल, किंवा राजकारणी लोकांसाठी असेल, तिथपर्यंत ही गोष्ट समजा थोडीशी आटोक्यात होती. पण आता हे डीपफेकचं प्रमाण गावागावामध्ये पोहोचले, जिल्ह्यांमध्ये पोहोचले, तालुक्यांमध्ये पोहोचले आणि ग्रामीण भागांपर्यंत पोहोचले. AIची जी टेक्नॉलॉजी आहे ती अशा लोकांच्या हातामध्ये पोहोचली की ज्याला त्याचा योग्य वापर करणं पण माहीत नाही. सोशल मीडियावर व्हायरल होण्यासाठी लोकांनी इतरांचं आयुष्यसुद्धा उद्ध्वस्त करून टाकले. आणि इतरांचं काय, स्वतःच विद्यार्थ्यांनी असेल, मुलं असतील, मुली असतील, हे स्वतः त्यांचे फोटो अपलोड करायला देतात. त्याच्यामध्ये एक परमिशन असते की AI तुमचे फोटो इतर टूलसाठी वापरू शकते का, तर त्याला परमिशनला येस करून टाकतो, कारण आपण वाचतच नाही ना. ज्यावेळेस आपण एखादा ॲप घेतो, आपण त्याच्यात येस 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 करून टाकतो सगळं, आणि त्या येस करण्यामध्ये आपण त्याला कोणत्या परमिशन द्यायलो आपण हे पण नाही विचार करत. मग यावरती उपाययोजन काय पाहायला मिळतात, तर उपाययोजन आहेत बघा, AIची लिटरसी वाढवणे, AIबद्दल लोकांना साक्षर बनवणे, AIबद्दल लोकांना समजून सांगणे. यामध्ये तुम्ही मी आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू, आपण ह्या विषय जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचू. आतापर्यंत झाल्या त्या गोष्टी सोडून द्या, पण इथून पुढे जे आपले येणारे जे लेकरं आहेत, जे जनरेशन आहेत, आता जे छोटे छोटे मुलं मुली आहेत, यांना AIबद्दल समजून सांगा, AIचेच फायदे सांगा, AIचे तोटे सांगा, यांना AIबद्दलची लिटरसी द्या, AIबद्दलचं अभ्यास करा, त्यांना AIबद्दलच्या सर्व संपूर्ण माहिती सांगा, फायद्यासगट तोट्यासगट दोन्ही बी सांगा. दुसरी गोष्ट, जर कधी अशी एखादी घटना कोणासोबत घडली असेल तुमच्या आजूबाजूला, अशी तर कोणासोबत घडू नये, पण जर कोणासोबत घडली असेल तर हे खरे खोटे तपासण्यासाठी तुम्ही AIचे काही टूल्स आहेत ज्याला फॅक्ट चेकिंग टूल्स म्हणतात. आपण नेक्स्ट व्हिडिओ या फॅक्ट चेकिंग टूल्सवरतीच घेणार आहोत की तो जर कधी असं तुमच्या संदर्भात तुमच्या आजूबाजूला कोणासोबत घडली असेल एखादी गोष्ट, तर हा फोटो ओरिजिनल आहे, डीपफेक आहे का हा फोटो AIमध्ये बनवलेला आहे, हे सगळं तुम्हाला ह्या डीपफेकचे जे जे काही टूल्स आहेत याच्यामध्ये तुम्हाला ती माहिती भेटून जाईल. त्यामुळे हे टूल्स आपल्या सर्वांना माहीत असणं गरजेचं आहे. हे आपल्या सर्वांसमोर असा धोका येऊन उभा राहिला आहे की जे आपल्याला कधीच माहीत नव्हता. इतिहासामध्ये जर आपल्यासोबत अशी कधी गोष्ट घडली असती तर आपल्याला याच्यावरती जसं आपल्यासमोर कोरोना आला, कोरोना आपल्या कोणालाच माहीत नव्हता, मग त्याच्यावर पर्याय काय काढायचे हे बी कोणाला माहिती नाही. तसं हे AI जे आहे याच्यामध्ये हे डीपफेक असेल, याच्यामध्ये जे आपले व्हिडिओ असतील, फोटो असतील, हे मॉर्फ करणं असेल, या सगळ्यांमधून आपण पर्याय काय काढायचे हे आपल्याला कोणालाच माहिती नाही. त्याच्यामुळे आपण काय करू शकतो, तर याच्याबद्दलची साक्षरता, याच्याबद्दलची जास्तीत जास्त जागरूकता करू शकतो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचवा. आपल्या घरामध्ये छोटे भाऊ बहीण असतील, महिला असतील, मुली असतील, आणि घरामध्ये इथं जॉब करणाऱ्या लेडीज असतील, त्याच्यानंतर मुलं पण असतील, आपल्या इथं शिकणारे मुलं आहेत, मुली आहेत, या सगळ्यांपर्यंत हा पोहोचवा, त्यांना ही माहिती भेटणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा हा फॅक्ट चेकिंगचे टूल्स जे आहेत याच्याबद्दल मी नेक्स्ट व्हिडिओ घेणार आहे, त्याच्यामध्ये आपण चर्चा करू याच्याबद्दल, ठीक आहे, की अशा गोष्टी जर घडल्या तर आपण त्याच्यामधून बाहेर कसं निघायचं, त्याच्यातून सोल्युशन काय आहेत, त्याबद्दल आपण चर्चा करू. कायदे आणि नियमन, सरकारनं ह्या गोष्टीचा धोका लक्षात घेता आज छोट्या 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 स्टेपमध्ये त्याचा धोका लक्षात घेऊन गव्हर्नमेंटनं याच्यावरती एक चांगले कायदे आणि नियम बनवणं गरजेचं आहे. तसंच जो काय आपला सायबर सेल असेल, सायबर लॉज असतील, यांना सुद्धा ॲक्टिव्ह करणं गरजेचं आहे. पोलीस प्रशासनाला या संदर्भामध्ये नवीन वेगळी ट्रेनिंग देणं हे सुद्धा याच्यामध्ये गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा आणखी एक विषय येतो की तो म्हणजे जबाबदार वापर.
रिस्पॉन्सिबल AI use किंवा रिस्पॉन्सिबल यूज ऑफ AI. ह्या रिस्पॉन्सिबल यूज यासाठी आपल्याला आता भविष्यामध्ये तुम्हाला माहिती आहे शाळेमध्ये सिलेबससुद्धा चालू करावं लागतात की AI कसा वापरायचा, AIचे फायदे काय, AIचे तोटे काय. आणि ह्याला यायला जरी आपल्या शासनाकडे, आपल्या गव्हर्नमेंटकडून वेळ असेल तरी हा व्हिडिओ मी बनवायलो त्याचं कारणच हे आहे की आपल्याला जबाबदार नागरिक बनायचं आहे. आणि ही गोष्ट जशी त्या मुलीसोबत घडली, ही उद्या तुमच्यासोबत, माझ्यासोबत, कोणासोबत बी घडू शकते. त्याच्यामुळे आपल्याला याच्याबद्दल रिस्पॉन्सिबल व्हायचं, याच्याबद्दल आपण जबाबदार व्हायचं आहे. आणि जसं मी आता तुम्हाला म्हणलो की AIची जी टेक्नॉलॉजी आहे ती चुकीच्या लोकांच्या हातामध्ये जाऊ नये. पण आता जर आपण बघितलं तर हे लोक, यांचे विचार म्हणा, हे लोक म्हणा, हे AI आता आपण जसं पाहतोय की कालांतराने हे चांगल्या लोकांच्या हातातून आता वाईट लोकांच्या हातामध्ये चालले किंवा चुकीचा वापर करणाऱ्या लोकांच्या हातामध्ये चालले. सगळ्यात लोक याचा वापर करायला वाईट आहेत मी असं नाही म्हणत आहे, पण काही प्रमाणामध्ये जे लोक आहेत ते याचा चुकीचा वापर करायत, काही प्रमाणामध्ये जे लोक आहेत ते याचा वाईट वापर करायलेत. या लोकांच्यावरून आपण सावध होणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी AIच्या रिस्पॉन्सिबिलिटी आपल्याला माहीत करणं गरजेचं आहे. यावरती काही निष्कर्ष निघतात बघा. AIचं तंत्रज्ञान आहे हे जगामध्ये आश्चर्यकारक तंत्रज्ञान आहे. एवढी अमेझिंग टेक्नॉलॉजी आहे, एवढं जबरदस्त आपल्यासमोर एक मोठंच्या मोठं भविष्य AIने आपल्यासमोर आणून उभं केलं आहे, ज्याच्यासाठी माणूस आज सध्या तयार पण नाही. माणसाचं इमॅजिनेशन बी तिथपर्यंत नाही जिथं AI पोहोचलं आहे. दुसरी गोष्ट जर पाहिली, पण ह्याचा वापर जर चुकीच्या लोकांनी केला किंवा चुकीच्या हातामध्ये हे तंत्रज्ञान पडलं तर जग असेल किंवा आपलं आयुष्य असेल ते उद्ध्वस्त होऊ शकते. जसं तुम्हाला माहिती आहे की बऱ्याचशा आता प्रेमी युगल असतील किंवा बरेचसे लग्न झालेले कपल असतील, त्यांच्यामध्ये त्यांचे आयुष्य कसे उद्ध्वस्त व्हायले त्या AIमुळे, ही गोष्ट तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे. आता हे जास्त मी डीप याच्यामध्ये सांगू शकत नाही कारण हे ऑफिशियल चॅनल आहे, बरोबर आहे. पण ह्या गोष्टी तुम्ही सर्च करा, याच्याबद्दल माहिती घ्या, याच्याबद्दल जाणून घ्या. दुसरी गोष्ट आहे AIचं योग्य ज्ञान आणि तंत्रज्ञानावर नियंत्रण आणि जबाबदारी आवश्यक आहे. यासाठी येणाऱ्या काळामध्ये शासन योग्य ते पाऊल उचलेल, पण तोपर्यंत ही तुमची आणि माझी जिम्मेदारी आहे की आपण AIबद्दल जास्तीत जास्त जागरूकता तयार करणे. आणि याच्यानंतर तुम्ही फोटो अपलोड करताना, इमेज अपलोड करताना 1 लाख वेळा विचार करा की तुमचा एक फोटो जो की एडिटिंग करून, जो की AIचा वापर करून जास्त सुंदर दिसण्यापेक्षा तुम्ही आहेत तसे जगामध्ये सगळ्यात सुंदर आहेत. तुमच्या आईला विचारा, तुमच्या वडिलाला विचारा, त्यांच्यासाठी जगातला सर्वात सुंदर तुम्ही आहेत. तुमच्यावरती प्रेम करणारे जे व्यक्ती आहेत त्यांना विचारा, त्यांच्यासाठी जगातलं सगळ्यात सुंदर तुम्ही आहेत. त्यांना तुमचा AIचा पावडर लावलेला, लिपस्टिक लावलेला किंवा तुमचा एडिटिंग केलेला चेहरा नाही पाहिजे. तुम्ही जसे आहेत तसे जगामध्ये सुंदर आहात, तुम्ही जसे आहेत तसे अप्रतिम आहात, तुम्ही जसे आहेत तसे अमेझिंग आहात. फक्त स्वतःवरती विश्वास ठेवा आणि एक अमेझिंग आयुष्य तुमचं वाट पाहिले. तर ह्या AIच्या थोड्याशा डीप फेकमुळे, AIच्या थोड्याशा काहीतरी काही मिनिटाच्या किंवा काही 1-2 दिवसाच्या किंवा काही आठवड्याच्या त्या आनंदाच्या आयुष्यासाठी स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करून घेऊ नका. ठीक आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि त्यासोबतच आपण ह्या व्हिडिओवरती तुम्हाला काय वाटतंय मला याच्याबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा. पुढचा व्हिडिओ आपण कोणत्या टॉपिकवरती घ्यायला पाहिजे, असे कोणते विषय आहेत ज्यावरती आपण डिस्कशन करणं गरजेचं आहे, चर्चा करणं गरजेचं आहे. आणि हा व्हिडिओ आपल्या घरामधल्या छोट्या मुला-मुलींना, लेडीजला, महिलांना, विशेषतः जॉब करणाऱ्या कॉलेजच्या तरुणींना, आपल्या आजूबाजूला जे कोणी असतील, बहीण असेल, नातेवाईक असेल, मित्र असेल, मैत्रीण असेल, या सगळ्यांना हा व्हिडिओ पोहोचवा त्यांच्यापर्यंत. ही तुमची माझी जिम्मेदारी आहे. AI बद्दलची जागरूकता तयार करणं ही आपल्या समाजाची, ही आजच्या पिढीची, ही आजच्या तरुणांची, ही आजच्या आपल्या तुमच्या माझ्यासारख्या जागरूक नागरिकाची गरज आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.